नमस्कार, Asha's Yummy Recipesमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती अगदी सोप्या पद्धतीने रेसिपीज कशा बनवायच्या तेही अगदी चविष्ट आणि खमंग ते पाहिल्या जातात. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही. आणि आज आपण बनवणार आहोत खमंग झटपट तयार होणारी shevbhaji. तर shevbhaji बनवण्यासाठी सर्वप्रथम मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतले. तेल आपण छान गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी होईल इतकं खोबऱ्याचा किस ॲड करून घेतलेला आहे. तुम्हाला जर खोबऱ्याचा किस असा तेलावर परतवून घ्यायचा नसेल तर तुम्ही डायरेक्ट गॅसच्या बर्नरवरती किंवा गावाकडे असाल तर चुलीमध्ये खोबरं भाजलं तरी खोबऱ्याला खूप खमंग फ्लेवर येतो आणि त्याचा फ्लेवर आपल्या भाजीमध्ये खूप छान लागतो. तर तुम्ही याऐवजी त्या दोन्ही पद्धतीने खोबरं भाजून घेऊ शकता, काहीच हरकत नाही. तर आपण हे खोबरं असं भाजल्यामुळे आपल्या खोबऱ्याला ना कच्चा फ्लेवर येतो कधीकधी, तर तो कच्चा फ्लेवर येणार नाही आणि भाजी आपली खमंग चविष्ट होईल. तर आपण याला थोडासा हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत हे खोबरं आपण तव्या कढईवरती परतून घेणार आहोत. आता खोबरं आपण छान परतून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मीडियम साईजचा एक कांदा चिरून घेतलेला होता, तोही ॲड करून आपण हा कांदाही छान परतून घ्यायचा आहे. आपण याच्यामध्ये परतून याच्यासाठी घेणार आहोत की आपल्या भाजीला कच्चा फ्लेवर येऊ नये त्याच्यासाठी. आणि तुम्हाला जर मिसळची रेसिपी हवी असेल तर तीही माझ्या चॅनलवरती रेसिपी आहे, तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन मिसळची रेसिपी पाहू शकता. अगदी सोप्या पद्धतीने केलेली आहे आणि झटपट तयार होणारी आहे. आता कांदा तर आपण छान परतून घेणार आहोतच. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या साईडला जे बेल आयकॉन असतं तेही क्लिक करायला विसरायचं नाही. जेव्हा कधी मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन अगदी सहजरित्या मिळेल आणि अशा नवनवीन रेसिपीज तुम्हाला सहजरितीने पाहायला भेटतील. तर आपण ख खोबरं आणि कांदा छान परतलेला आहे, तर त्याच्यामध्ये मी आता एक मीडियम साईजचा टोमॅटो जो आहे तो चिरलेला आहे आणि तो पण आपण याच्यामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. आणि याच्याचमध्ये मी दहा ते बारा लसूणच्या पाकळ्याही टाकलेल्या आहेत आणि हे जे सर्व आहे ते आपण छान परतवून घ्यायचं आहे. आता हे जे shevbhajiचं आहे ते वाटण आपण तयार करणार आहोत. हे एक वाटण बनवलं की आपली shevbhaji अगदी पाच मिनिटात तयार. आता याच्यामध्ये मी आपला घरगुती मसाला असतो तो एक अर्धा ते पाऊण चमचा टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता, काहीच हरकत नाही. अर्धा ते पाऊण चमचा मी याच्यामध्ये आपला घरगुती मसाला टाकून घेतलेला आहे.
त्यानंतर याच्यामध्ये मी बेडगी मिरची पावडर साधारणतः एक अर्धा ते पाऊण चमचाच आहे, कारण या बेडगी मिरची पावडरने आपल्या भाजीला कलर खूप छान येईल. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी गरम मसाला टाकलेला आहे, तो पण अर्धा ते पाऊण चमचा आहे आणि धने पावडर एक अर्धा चमचा मी याच्यामध्ये घेतलेले आहे. आता हे सर्व मसाले ॲड केल्यानंतर हे पण मसाले आपण छान परतवून घ्यायचे आहेत. जेवढं तुम्ही भाजी बनवत असताना ना मसाला परतायला जेवढा टाईम जास्त द्याल ना तेवढी भाजी तुमची खमंग चविष्ट अशी होईल. कारण आपण काय करतो, घाई गडबडीमध्ये कांदा टोमॅटो कच्चाच राहतो आणि त्याचंच वाटण आपण बनवून घेतो आणि पुन्हा भाजीला कच्चा फ्लेवर येतो आणि पाहिजे तेवढी आपली भाजी खमंग आणि चविष्ट बनत नाही. त्यामुळे हे जे मसाले परतत आहोत ते मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित थोडासा वेळ लागला तरी चालेल, आपल्याला चविष्ट भाजी जर लागत असेल तर काहीच हरकत नाही. आता ते जे मसाला बनवलेला होता त्याचं मी मिक्सरला बारीक करून वाटण बनवून घेणार आहे. आपलं वाटण बनवून मी ठेवलेलं आहे. आता त्यानंतर कढईमध्ये मी तेल घेणार आहे. पुन्हा तेल आपण छान गरम करून घेतलं की त्याच्यामध्ये एक अर्धा ते पाऊण चमचा जिरा ॲड करून घ्यायचा आहे. जिरा टाकला की जिरा फुलायला हवा, कारण जिरा मोहरी आपण जेव्हा भाजीमध्ये टाकतो तेव्हा त्या ते जे फुललेले असतात जिरे आणि मोहरी त्याचा फ्लेवर आपल्या भाजीला खूप खमंग येतो. त्यामुळे जिरे मोहरी छान फुलू द्यायचे. नंतर त्याच्यामध्ये मी एकच तेजपत्ता टाकलेला आहे दोन तुकडे करून. आणि त्यानंतर जे आपण टोमॅटो मिरची टोमॅटो कांदा खोबरं वगैरे त्याचं सगळं मसाल्यांचं वाटण बनवलेलं होतं ते वाटणाची पेस्ट त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. आता इथून पुढची प्रोसेस जी आहे ती अगदी सोपी आहे. फक्त वाटणचं जे मसाले आहेत ते परतून घ्यायलाच आपल्याला थोडासा टाईम लागतो, नाहीतर इथून पुढे फक्त पाच ते दहा मिनिटामध्ये ही आपली भाजी तयार होते. आता हे वाटण आपण तेलामध्ये छान परतवून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये थोडंसं वाटण राहिलेलं तर त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करून तेही याच्यामध्ये मी ॲड केलं. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही आणि रेसिपी जर करून पाहिली तर कमेंट करून सांगायलाही विसरायचं नाही आहे. माझ्या चॅनलवरती अशाच पद्धतीच्या अगदी सोप्या पद्धतीने रेसिपीज कशा बनवायच्या हे सांगितलं जातं. तशा रेसिपीज जर तुम्हाला हव्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आता मी जेव्हा वाटण बनवलं तेव्हा मी आलं त्याच्यामध्ये टाकलं नव्हतं, तर आता मी थोडंसं आलं याच्यामध्ये किसून टाकून घेणार आहे. तुम्ही डायरेक्ट त्या जे वाटण तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये आल्याचे तुकडे टाकले तरी काहीच हरकत नाही, तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. पण मी विसरले होते त्यामुळे याच्यामध्ये मी आलं थोडंसं किसून टाकलेलं आहे.
आता हे वाटण आपण एक तीन ते चार मिनिटं छान परतवून घेऊया. त्याला तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकताय आपल्या वाटणाला थोडं थोडं तेल सुटायला लागलेलं आहे. हे तुम्ही पाहू शकता आपलं वाटण वेगळं आणि तेल वेगळं दिसत आहे. तर या स्टेजला आपण याच्यामध्ये पाणी ॲड करून घेणार आहोत. हे तेल सुटणं म्हणजे आपला मसाला व्यवस्थित परतला गेला आहे हे दिसणं. त्यामुळे आता या स्टेजला आपण याच्यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. साधारणतः एक ते दीड ग्लास मी याच्यामध्ये पाणी ॲड करून घेणार आहे. तर रेसिपी कशी वाटली हे सांगायला कमेंटमध्ये विसरायचं नाही. तुम्ही जर रेसिपीज पाहत असाल, तुम्हाला रेसिपीज आवडत असतील तर तुम्ही ही रेसिपी शेअरही करू शकता. आणि चवीपुरतं मीठ आपण टाकलेलं आहे. आपला shevbhajiचा हा खमंग असा रस्सा तयार झालेला आहे. आता या रश्श्याला आपण छान उकळी काढून घेणार आहोत आणि उकळी आली की त्याच्यामध्ये आपण एक ते दीड वाटी shev ॲड करून घेणार आहोत आणि ती shev एक दोन ते तीन मिनिटच आपण छान शिजवून घ्यायची आहे. खूप वेळ शिजवायची गरज लागत नाही. फक्त या रश्श्याला ना पहिल्यांदा उकळी काढून घ्यायची. तुम्ही पाहू शकता आपल्या या रश्श्याला छान उकळी आलेली दिसत आहे. तर आपण याच्यामध्ये साधारणतः एक ते दीड वाटी होईल इतकं shev याच्यामध्ये आपण ॲड करून घेणार आहोत. ही shev तुम्हाला किराण्याच्या दुकानामध्ये अगदी सहजरित्या भेटून जाईल. आता हे आपण तीन ते चार मिनिटं छान शिजवून घ्यायचे आहे. झाली आपली खमंग चविष्ट स्वादिष्ट अशी shevbhaji. अगदी हॉटेलच्या रेसिपीलाही मागे टाकेल अशी या भाजीची चव आहे. तर विकत shevbhaji खाण्यापेक्षा आपण घरी बनवून खाल्लेलं कधीही छानच. तर अशा पद्धतीने तुम्हीही shevbhaji करून पहा आणि करून पाहिली तर कमेंट करून सांगायला विसरायचं नाही आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका.